शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.
TET सक्तीविरोधात उद्या होणाऱ्या मूक मोर्चासंदर्भात जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनेकडून महानगरपालिकेच्या हिरवळीवर जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक संघटनेच्या पदाधिकारीसह नियोजन बैठक संपन्न. TET सक्तीविरोधात उद्या होणाऱ्या मूक मोर्चासंदर्भात नियोजन बैठक महानगरपालिकेच्या हिरवळीवर संपन्न झाली. या बैठकीसाठी सर्व संघटनेचे राज्य, जिल्हा व तालुका प्रतिनिधी उपस्थित होते. TET सक्तीच्या विरोधात सामान्य शिक्षकांच्या मनातील आक्रोश व्यक्त करण्यासाठी निघणारा हा विशाल मूक मोर्चा ऐतिहासिक व भव्य दिव्य असणार आहे. यासाठी सर्व शिक्षक संघटनाचे पदाधिकारी यांनी हा मूक मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता चार पुतळा येथून मूक मोर्चाला सुरुवात होणार आहे. पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे मोर्चा आल्यानंतर सभेत रूपांतर होणार आहे. मूक मोर्चा संदर्भात सर्व पूर्वतयारी पूर्ण झाली असून मूक मोर्चात सहभागी होणाऱ्या कोणत्याही शिक्षकाला कोणत्याही प्रकारचे त्रास होणार नाही याची दखल जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनेने घेतलेली आहे. 9 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या ऐतिहासिक मूक मोर्चाला अभूतपूर्व असा प्रतिसाद देऊन हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनेकडून करण्यात आले आहे.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
मोर्चाला येणाऱ्या चारचाकी गाड्यांच्या पार्किंगची सोय होम मैदान, नॉर्थकोट शाळा व सिद्धेश्वर मंदिर परिसर येथे करण्यात आली असून दुचाकीसाठी पार्किंग व्यवस्था जिल्हा परिषद येथे करण्यात आली आहे. मोर्चाला येत असताना काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास पुढील नंबरवर संपर्क करण्याचेही आवाहन यावेळी करण्यात आले. 9423787034, 9850567955, 9423067638.
रूपरेषा असेल, परंतु आता सध्या ही आंदोलनाची परिभाषा एवढीच आहे की आपल्या शिक्षकांचं म्हणणं काय आहे, आपली शोकांतिका काय आहे, हे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आहे.
सदर मूक मोर्चा शासन विरोधी नसून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच TET सक्ती विरोधात सुप्रीम कोर्टात पुनर्याचिका दाखल करण्यासाठी शासनास विनंती करण्यासाठी ऐतिहासिक मूक मोर्चा असून सदर मोर्चात शासन विरोधी कोणत्याही प्रकारचे घोषणा न देता सदर ऐतिहासिक मूक मोर्चा यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी सहकार्य करतील अशी अपेक्षाही जिल्हा मध्यवर्ती शिक्षक संघटनेने यावेळी केलेली आहे.
एवढं मी माझं हित मत मांडतो. आंदोलन करायचं असेल तर निश्चित ती पुढची रूपरेषा असेल, परंतु आता सध्या ही आंदोलनाची परिभाषा एवढीच आहे की आपल्या शिक्षकांचं म्हणणं काय आहे, आपली शोकांतिका काय आहे, हे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आहे. एवढं मी माझं हित मत मांडतो. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.